सुंदर अशा खारफुटीच्या जंगलातून रस्ता करत आपण समुद्राच्या दिशेने जाणार आहोत. केरळच्या या समुद्र किनारपट्टीवर विस्तारलेलं हे खारफुटीचं जंगल, निसर्ग सौंदर्यानं नटलेलं हे जंगल जसं आपल्याला मनमोहक वाटतं, तसंच तुम्ही ज्या पशुपक्ष्यांचा आवाज ऐकत आहात त्यांचं सुंदर असं निवासस्थान देखील हे आहे. टुमदार ही नारळाची झाडं संपूर्ण किनारपट्टीवर जी पसरलेली आपण पाहत असतो, त्यांना पोषक असं वातावरण या खारफुटीच्या जंगलात असतं. अनेक प्रकारच्या वनस्पतींच्या जातींची मिळून खारफुटीची जंगले तयार होत असतात. जगभरामध्ये त्र्याहत्तर प्रकारच्या खारफुटीच्या वनस्पती आहेत. त्यापैकी भारतामध्ये खारफुटीच्या वनस्पतींच्या सेहेचाळीस जाती आढळतात. खारफुटीचे जंगल समुद्र किनारपट्टीला निसर्ग सौंदर्य प्रदान तर करतेच, त्याचबरोबर पर्यावरणाचा समतोल राखण्यातही महत्त्वाची भूमिका निभावत असते. चला तर मग ही खारफुटीची जंगले आतून कशी आहेत हे पाहूयात. विविध प्रकारच्या सागरी जीवांचे हे निवासस्थान असते. अनेक मासे, खेकडे, कवची मृदुगाय यांसारख्या जीवांच्या प्रजननासाठी जागा उपलब्ध करून देण्यात खारफुटीच्या जंगलांची भूमिका महत्त्वाची ठरते. जमिनीची धूप रोखणे, वादळ वाऱ्यापासून किनारपट्टीचे संरक्षण करणे, तसेच समुद्राकडून येणाऱ्या लाटा रोखण्यासाठी नैसर्गिक भिंत म्हणून ही वने काम करत असतात. या निसर्ग सौंदर्यामुळंच जगभरातल्या पर्यटकांचं आकर्षक स्थान हे Keral आहे. आपण अजूनही समुद्रापासून खूप दूर आहोत. हे संपूर्ण जंगल खूप मोठ्या प्रमाणामध्ये विस्तारलेलं असल्यामुळं इथून काही किलोमीटर अंतर आपल्याला समुद्रापर्यंत पोहोचायचं आहे. त्याच्यामुळं थोडं लवकर जाऊयात.
समोर चाललेल्या बोटीला मागे टाकून आपल्याला पुढे जायचं आहे. बघूयात प्रयत्न करून काय होतंय. घनदाट जंगलामुळे पाण्याचा प्रवाह देखील खूप निमुळता आहे आणि इथून बोट घेऊन जाणं किती मुश्किलीचं आहे हे आपण पाहत आहोत. त्याचबरोबर आतून जंगल हे खूप घनदाट असल्याचं आपण पाहू शकतो. पाण्यावरती पडलेली सावली आणि होणारा अंधार याच्यातून समजत आहे की हे जंगल किती घनदाट आहे ते. जसं जसं आपण आत येत आहोत तसंच नारळांची जी काही झाडं आहेत ती नारळांची झाडं देखील वाढत आहेत. याचाच अर्थ समुद्र अजून खूप दूर असेल. त्यात पुढची बोट देखील गायब झाली, आता दिसत पण नाही. पुन्हा एकदा आपण पुढच्या बोटीच्या जवळ आलो. मला वाटतंय आपण जंगलाच्या बाहेर आलेलो आहोत. कदाचित रस्ता चुकलेला असेल. पक्ष्यांचा किलबिलाट आणि आवाज खूप मोठ्या प्रमाणामध्ये येत आहे. तसेच किनारपट्टीलगत काहीतरी समोर घर देखील दिसत आहे. त्याच्यामुळं हा प्रवाह जो आहे तो प्रवाह कदाचित आपला चुकला असेल. मगाशी आपण दोन रस्ते दिसत होते, एक आतून आणि एक बाहेरून. मला वाटतं आपण बाहेरच्या रस्त्याने आलो, परंतु हा रस्ता देखील समुद्राच्या दिशेने जात असेल. समुद्र किनाऱ्यालगतची ही पाणथळ जागा आणि या पाणथळ जागेवरती नटलेली ही नारळाची झाडं खूप सुंदर दिसत आहेत. भारतामध्ये सुंदरबन हे पश्चिम बंगालमधील खारफुटीचं सगळ्यात मोठं जंगल आहे. त्याचबरोबर गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक अशा राज्यांमध्ये देखील खारफुटीची वने आपल्याला किनारपट्टीला आढळत असतात. आत्ता तर दुतर्फा अशी नारळाची झाडं आहेत. खूप सुंदर असा हा नजारा आहे. मगाशी मला वाटलं आपण आता किनाऱ्यावरती आलो की काय, परंतु पुन्हा एकदा आपण जंगलाच्या आतमध्ये आलेलो आहोत. त्यावरून समजतं की हे किती विस्तीर्ण आणि किती मोठं जंगल आहे.
इतक्या लांबच्या प्रवासात आपल्याला कुठेही पाणी स्वच्छ किंवा शुभ्र दिसलं नाही. संपूर्ण पाणी हे गढूळ आहे. आपला प्रवास खूप मोठा आहे आणि हे जंगल जितकं घनदाट आहे तितकंच दूरवरती पसरलेलं आहे. हे घनदाट जंगल पार करून आपण समुद्र आणि नदीचं मिलन पाहू, परंतु ते पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.